जालना शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील उड्डाणपुलाजवळ नवीनच बनवलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रवेशद्वाराला क्रेनचा धक्का लागल्याने तडा गेल्याने परिसरातील वातावरण तणावपूर्ण झाल्याची घटना रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार ते पाच वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी तरुणांनी काही काळ रस्ता रोको आंदोलन केले होते. तसेच कदीम जालना पोलिसांना निवेदन देऊन तात्काळ संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली होती. घटनास्थळी कदीम जालना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे आपल्या पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन जमावास शांत करत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडली. पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे हे रविवार असल्याने साप्ताहिक सुट्टीवर असून सुद्धा घट-, घटनेचे गांभीर्य लक्षात घेता कर्तव्यावर तात्काळ हजर होऊन आपले कर्तव्य पार पाडले. यावेळी कुरायटी टीम ही कदीम जालना पोलिसांसह घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. लिफ्टिंग क्रेन क्रमांक एम एच एकवीस सी ए अठरा अठ्ठावन्नच्या चालकाकडून धक्का लागला, त्यात या कमानीचे मोठे नुकसान झाले आहे. या क्रेन चालकास ताब्यात घेतले असून त्याचे नाव अनिस सहानी असून ते मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे. तसेच या क्रेनचे मालक विनोद ढवळे असून ते दरेगाव येथील असल्याचे समजते. या घटनेची माहिती कदीम जालना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांना मिळताच PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी त्यांनी संवाद साधला. बघूयात PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी सुनील भारती, जालना.
आज रोजी विनोद ढवळे यांचा क्रेन घेऊन त्यांचा ड्रायव्हर आणि सहानी उत्तर प्रदेशा तो मोतीबागकडून आपल्या रेल्वे स्टेशनकडे जाता जात असताना रेल्वे उड्डाण पुलाजवळ जी अण्णाभाऊ साठे यांची कमान लागलेली आहे आणि तिथून ते क्रेन घालण्याचा प्रयत्न करत असताना तो याला जे कमान आहे कमानीला धक्का लागलेला आहे आणि दोन तीन ठिकाणी चिरा पडलेला आहे. त्या संबंधाने तिथे लोक जमा झाले होते आणि त्यांनी निवेदन दिलेलं आहे. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत.
तर काही रास्ता रोको वगैरे केलं होतं, काय मागणी होती ते?
त्यांची मागणी होती की क्रेन जप्त करून संबंधितावर योग्य ते गुन्हे दाखल करून कारवाई करण्याबाबत त्यांचे निवेदन होतं आणि त्यांच्या मागण्या होत्या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.